हा विकासासाठी नाही आहे, तर राजकीय नेत्यांच्या आणि विशेषतः सरकारमध्ये असणाऱ्या राजकीय नेत्यांच्या आणि प्रशासनातल्या अधिकाऱ्यांच्या फायद्यासाठी आहे. पन्नास हजार कोटीचा याच्यामध्ये घोटाळा होणार आहे. सरळ आहे, देशभरामध्ये जे आता रस्ते बांधले जात आहेत राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणामार्फत, अर्थात तिथंही काही पारदर्शक आणि स्वच्छ कारभार होतोय असा दावा मी करत नाही, पण तरीसुद्धा राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं जे अनेक रस्ते बांधलेले आहेत त्याचा सहा पदरी रस्त्याचा एका किलोमीटरचा खर्च साधारणपणे पस्तीस कोटी रुपये येतो. शक्तिपीठ महामार्गाचा जर विचार करायचा झाला तर आठशे दोन किलोमीटर लांबी आहे आणि खर्च आहे शहाऐंशी हजार तीनशे कोटी, म्हणजे एका किलोमीटरचा खर्च आला एकशे सात कोटी साठ लाख रुपये, म्हणजे तिप्पट खर्च जादा येतो. म्हणून मी म्हटलं की जो खरा रस्ता साधारणपणे तीस ते पस्तीस हजार कोटीत व्हायला पाहिजे तो शहाऐंशी हजार कोटीमध्ये व्हायला आहे. या ठिकाणी पन्नास हजार कोटीचा मोठा घोटाळा होणार आहे. एक समृद्धी महामार्ग झाला आणि आमदाराचा दर पन्नास कोटी निघाला, आता किती निघणार आहे मला माहिती नाही. आणि एवढा मोठा भ्रष्टाचार धर्माच्या नावानं, देवाच्या नावानं करायचा उद्योग ही मंडळी करतायत. दुसऱ्या बाजूला ज्या शेतकऱ्यांची जमीन जाणार आहे त्यांना मात्र जमिनीचा मोबदला कवडी मोल किमतीनं दिला जाणार आहे. समृद्धी महामार्गाला किंवा अन्य राष्ट्रीय महामार्गाला ज्या शेतकऱ्यांचे रस्ते गेले त्यांना बाजारभावाच्या चौपट आणि पाचपट रक्कम दिली गेली. परंतु दोन हजार बावीस साली जेव्हा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते तेव्हा एक शासन निर्णय झाला आणि हा जो समृद्धीला दिला जाणारा जो मोबदला आहे त्याच्या साठ टक्के कपात करून केवळ चाळीस टक्के मोबदला देण्याची नवी दुरुस्ती केली गेली आणि त्यामुळं शेतकऱ्यांना कवडी मोल किमतीनं त्यांच्या जमिनीचे पैसे मिळणार आहेत. दुसऱ्या बाजूला राजकीय नेते मात्र मालामाल होणार आहेत असे. आणि तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या शक्तिपीठ महामार्ग मार्गामुळं सांगली, कोल्हापूर आणि सातारा, विशेषतः कराड परिसर या तीन जिल्ह्यांना महापुराचा मोठा फटका बसणार आहे. कारण सांगली कोल्हापूर भागामधून जेव्हा हा शक्तिपीठ महामार्ग जातो तो सहा नद्यावर मोठ्या पुलासाठी मोठं भराव टाकले जाणार आहेत आणि ते भराव हे महापुरास कारणीभूत ठरणार आहेत. आणि जागतिक बँकेनं सुद्धा महापुराचा अभ्यासगट ज्यावेळी पाठवला होता त्यावेळी महापुराला कारणीभूत पुलाचे भराव आहेत असा अहवाल दिलेला असताना हे नवीन पूल होत आहेत. आणि हे सगळे कशासाठी, तर काही लोकांच्या फायद्यासाठी. कारण सध्या रत्नागिरी ते नागपूर जो राष्ट्रीय महामार्ग आहे केंद्र सरकारचा, तो नुकताच बांधून पूर्ण झालेला आहे आणि त्याच्यावर अतिशय तुरळक अशी रहदारी आहे. म्हणजे त्या महामार्गावरनं एका टोलवरनं किमान दररोज चाळीस लाख रुपये टोलची वसुली झाली पाहिजे तरच तो फायद्यात जातो. पण जेमतेम दहा ते अकरा लाख रुपये एवढीच टोल वसुली वाढली. म्हणजे सध्याचा प्रचलित महामार्ग तोट्यात असताना राज्य सरकारनं त्याला समांतर दुसरा महामार्ग काढायची गरजच काय? म्हणजे असं कुठल्या भक्तानं मागणी केली होती का? पंढरपूरला जाताना ट्रॅफिक जाम झालं का? तुळजापूरला जाताना का औंढा नागनाथला जाताना का परळी वैजनाथला जाताना का नरसिंहवाडीला जाताना झालं का कोल्हापूरच्या महालक्ष्मी, कुठं ट्रॅफिक जाम झालं होतं? कुठं भाविकांची गैरसोय झाली होती? आठ आठ तास रस्त्यावर लोक तिष्ठत होते. मग हा रस्ता कशासाठी? आणि हे भाविक नेमकं गोव्याला कशासाठी जातात हे मला न सुटणारं गोड आहे.